आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरे यांच्या त्या मागणीवर काँग्रेसच्या दिल्लीतील नेत्यांकडून चिंता. प्रकाश आंबेडकर यांचा मोठा गौप्यस्फोट. काय घडतं पडद्यामागे, जाणून घेऊया सविस्तर माहिती. येत्या आठवड्यातच निवडणुकीच्या तारखा जाहीर होण्याची शक्यता असून त्याच पार्श्वभूमीवर सर्व पक्षांची जोरदार तयारी सुरू आहे. एकीकडे महायुतीचं सरकार जागा वाटपाबाबत चर्चा करत असताना दुसरीकडे महाविकास आघाडीचं जागांचं त्रांगडं काही अद्याप काही सुटलेलं नाही. त्यांच्या रोजच्या बैठका चर्चा होत असल्या तरी अद्याप जागा वाटपाचं गणित स्पष्ट झालेलं नाही. याच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहिलं आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबाबत आळशीपणा सुरू आहे असं त्यांनी लिहिलेल्या पत्रात नमूद केलं आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये विलंब होत असल्याची तक्रार त्यांनी केली आहे. महाविकास आघाडीमध्ये पंधरा जागांवरून वाद आहे, त्यामुळे जागा वाटप रखडले असं आंबेडकरांचं म्हणणं आहे. तसेच शिवसेना उद्धव ठाकरे गटाने ज्या जागा मागितल्या आहेत त्या संदर्भात काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांकडून चिंता व्यक्त करण्यात आली आहे, असा उल्लेखही प्रकाश आंबेडकर यांनी या पत्रात केला आहे. तर मित्रांनो, ह्या महाविकास आघाडीमध्ये किती जागा शिवसेनेला जातील, किती जागा राष्ट्रवादीला जातील, किती जागा काँग्रेसला जातील आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुमचं काय म्हणणं आहे, ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये कोण आघाडीवर राहील आम्हाला कमेंट करून सांगा.